नमस्कार. अगदी साध्या सोप्या पद्धतीने कोल्हापुरी स्टाईल आज आपण झणझणीत असा कांदा लसूण मसाला करणार आहोत. आणि एकदा तुम्ही अशा प्रकारे कांदा लसूण मसाला केला की छान एक ते दोन वर्ष देखील टिकला जातो, अजिबात त्याचा कलर देखील फिका पडत नाही. तर आज मी तुम्हाला एक किलोच्या मिरचीच्या प्रमाणामध्ये कांदा लसूण मसाला करून दाखवणार आहे. कांदा लसूण मसाला करताना आपण जे गरम मसाले वापरणार आहोत ते कोरडेच भाजून घेणार आहोत, अजिबात तेलाचा वापर देखील करणार नाही. कांदा भाजताना देखील छान खव्यासारखा असा आपण कांदा भाजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही पूर्णपणे पहा आणि माझी रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता परातीमध्ये मी जे जिन्नस टाकून घेणार आहे त्यातील काही जिन्नस मी कोरडे भाजून घेतलेले आहे. तर सर्वात प्रथम मी ह्या ठिकाणी एक किलो मिरचीसाठी पाव किलो धने कोरडे भाजून घेतलेले आहे. आता त्यामध्ये भाजून घेतलेले पाव किलो तीळ टाकूयात. जे जिन्नस मी तेलामध्ये तळून घेणार आहे ते जिन्नस मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. आता त्यामध्ये मी दहा ग्रॅम पुदिना भाजून टाकलेला आहे. त्यानंतर भाजून घेतलेली दहा ग्रॅम राई, दहा ग्रॅम भाजून घेतलेली बडीशेप. एक किलो मिरचीसाठी मी ह्या ठिकाणी प्रत्येकी दहा ग्रॅम खडे मसाले घेतलेले आहेत. आता त्यामध्ये मी दहा ग्रॅम मेथीदाणे टाकलेत. त्यानंतर भाजून घेतलेली दहा ग्रॅम खसखस, भाजून घेतलेले दहा ग्रॅम लाल फूल, दहा ग्रॅम मोठी वेलची, दहा ग्रॅम स्टार फूल. जास्त वेळ हे खडे मसाले तुम्ही भाजून घेतले की मसाला देखील करपट असा लागतो. हलकंसं फक्त भाजून घ्यावे. त्यानंतर त्यामध्ये भाजून घेतलेले दहा ग्रॅम तमालपत्र, दहा ग्रॅम लवंग. हे खडे मसाले भाजत असताना अजिबात खडे मसाल्यांचा कलर बदलता कामा नये. आता त्यामध्ये दहा ग्रॅम दालचिनी, दहा ग्रॅम जावेत्री. आता त्यामध्ये आपण दहा ग्रॅम नाकेश्वर टाकून घेऊयात. नाकेश्वर टाकून झाल्यानंतर त्यामध्ये दहा ग्रॅम त्रिफल, आता दहा ग्रॅम मिरे, दहा ग्रॅम शहाजिरे, दहा ग्रॅम दगडफूल. आता परातीमध्ये जे मी सर्व खडे मसाले टाकून घेतलेले आहेत ते फक्त कोरडेच भाजून घेतलेले आहे, अजिबात तेलाचा वापर केलेला नाही. ह्या खडे मसाल्यांव्यतिरिक्त आपण इतर काही जे मसाले टाकणार आहोत ते अजिबात भाजण्याची आवश्यकता नाही, ते तसेच टाकावे. तर सर्वात प्रथम त्यामध्ये मी पाव किलो जिरे टाकून घेतलेले आहे. त्यानंतर एक जायफळ, दहा ग्रॅम हिरवी वेलची, दहा ग्रॅम सुंठ, शेवटी जे मी खडे मसाले वापरले त्यामध्ये जिरे, जायफळ, हिरवी वेलची आणि सुंठ अजिबात भाजून घेऊ नये, ते तसेच टाकावे. हे सर्व खडे मसाले आपण आता व्यवस्थित मिक्स करूयात. आता या खडे मसाल्यांमध्ये मी तळून घेतलेले जिन्नस टाकून घेणार आहे. तर सर्वात प्रथम एक हिंगाचा खडा मी तळून घेतलेला आहे, तो टाकूयात. पन्नास ग्रॅम सोरेगड्डे म्हणजेच हळकुंड मी तळून अशा प्रकारे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. हळकुंडे किंवा सोरेगड्डे तेलामध्ये टाकल्यानंतर छान फुलले जातात आणि फुलल्यानंतर छान हे हलके होतात. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे मी सर्व खडे मसाले घेतलेले आहेत. तर ह्या ठिकाणी पाव किलो सुक्या खोबऱ्याचे मी काप करून हलकेसे तळून घेऊन ते थंड करून मिक्सरला बारीक असे वाटून घेतलेले आहे. वाटून अशा प्रकारे सुके खोबरे घेतल्यामुळे मसाल्यांमध्ये व्यवस्थित खोबरे मिक्स होते. एक किलो मिरचीसाठी पाव किलो सुके खोबरे परफेक्ट असं प्रमाण आहे. तर ह्या ठिकाणी एक किलो कांदा बारीक चिरून मी पस्तीस मिनिटं मध्यम गॅसवरती सतत परतत छान खव्यासारखं होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. भाजून घेत असताना त्यामध्ये मी जवळपास एक वाटी तेलाचा देखील वापर केलेला आहे. कांदा जेवढा तुम्ही व्यवस्थित भाजाल तेवढा आपला मसाला जास्त दिवस टिकतो. आता त्यामध्ये मी अर्धा वाटी गरम तेलामध्ये अशा प्रकारे मुळ्या छान भिजवून घेऊन टाकलेल्या आहेत. ज्या दुकानात मसाल्यांसाठी आपण पदार्थ घेतो त्याच दुकानामध्ये ह्या मुळ्या मिळाल्या जातात. मुळ्यामुळे मसाल्याला कलर देखील खूप सुंदर असा येतो. फक्त अर्धा वाटी कडकडीत तेल गरम करून त्यामध्ये ह्या मुळ्या टाकून ठेवाव्यात. आता हे मिक्सरला आपण बारीक वाटून घेऊयात. कांद्यामध्ये मुळ्या टाकल्यामुळे पहा कलर किती सुंदर असा कांद्याला आलेला दिसत आहे. मसाला करताना त्यामध्ये तुम्ही मुळ्याचा वापर केला की मसाल्याला कलर तर खूप सुंदरच येतो आणि मसाला जास्त दिवस टिकण्यास देखील मदत होते. तर ह्या ठिकाणी मी एक किलो मिरचीसाठी पाव किलो लसूण अशा प्रकारे सोलून घेतलेला आहे, तो देखील आपण मिक्सरला छान बारीक असं वाटून घेऊयात. हे सर्व जिन्नस वाटून घेतल्यामुळे मसाला व्यवस्थित एकजीव होण्यास मदत होते. तर ह्या ठिकाणी मी एका बाउलमध्ये वाटून घेतलेले सुके खोबरे, कांदा आणि मुळ्याचं मिश्रण आणि लसूण बारीक वाटून अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. मिक्सरमधूनच अशा प्रकारे सर्व जिन्नस बारीक करून नेल्यामुळे मसाल्यांमध्ये व्यवस्थित ते एकजीव होतात. या सर्व जिन्नसाबरोबरच मी ह्या ठिकाणी अर्धा लिटर तेल छान कडकडीत गरम करून पूर्णपणे थंड करून घेतलेले आहे. तर ह्या ठिकाणी मी अर्धा किलो संकेश्वरी मिरची आणि अर्धा किलो बेडगी मिरचीची देठं काढून दोन ते तीन दिवस ही मिरची उन्हामध्ये कडकडीत अशी सुकवून घेतलेली आहे. मिरची छान कडकडीत वाळून झाल्यानंतर गॅसवरती जाड बुडाची कढई ठेवून त्यामध्ये मी थोडी थोडी मिरची टाकून छान भाजून घेणार आहे. भाजताना त्यामध्ये थोडंसं तेल टाकावं. मिरची छान भाजून घेतल्यामुळे मसाला टिकण्यास खूप मदत होते, तसेच मसाल्याला कच्चेपणा देखील लागत नाही. तर चला आपण ह्या ठिकाणी सर्व आता मिरच्या भाजून घेऊयात.
मसाला कुटताना मी त्यामध्ये पाव किलो सेंधव मिठाचा वापर केलेला आहे. तुम्हाला सेंधव मिठाचा वापर करायचा नसेल तर रेग्युलर मिठाचा वापर केला तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी डंकातून छान लालसर असा कांदा लसूण मसाला कुटून आणलेला आहे. तर ह्या ठिकाणी मसाला कुटून झाल्यानंतर जवळपास सव्वा चार किलो झालेला आहे. आता आपण हा मसाला वर्षभर टिकण्यासाठी छान चिनी मातीच्या भरणीमध्ये भरून घेणार आहोत. चिनी मातीच्या भरणीमध्ये मसाला भरताना खाली हिंगाचा खडा टाकून त्यामध्ये अशा प्रकारे मसाला भरून घ्यावा. धन्यवाद.